दंडवत प्रणाम मित्रांनो, आपल्या M M Shinde YouTube चॅनलवर सर्वज्ञ shri chakradhar swami आपला संबंध कसे देता हे आज पाहणार आहोत. लीळा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. दंडवत प्रणाम.
संबंध व्यक्त व्यक्त संबंधी अव्यक्त प्रसन्नता परमेश्वरू निक्षेपती मग आपुला संबंधू देते. सर्वज्ञ shri chakradhar swami. परब्रह्म परमेश्वर अवताराचे चरण काही क्षण जरी प्रसन्नपूर्वक भूमीला लागले तरी ती भूमी पावन होते. हा परमेश्वराचा होणारा स्पर्श सहजपणे झालेला नसतो, तर त्याने सहेतुक त्या भूमीस, त्या वस्तूस अथवा भौतिक पदार्थास दृश्यमान संबंध देऊन अदृश्य रूपाने कृपाशक्तीचा व आपल्या प्रसन्नतेचा निक्षेप केलेला असतो. हा कृपाशक्तीचा व मायाशक्तीचा झालेला निक्षेप तेथे सर्वकाळ वास करीत असते. प्रत्यक्ष परमेश्वरी शक्तीच त्या जागेत वास करीत असल्याने त्या जागेला शब्दातीत महत्त्व प्राप्त झालेले असते. प्रत्यक्ष परमेश्वर अवताराचे दर्शन तर सांप्रतकाळी अशक्य आहे, दुर्लभ आहे. मात्र त्याने संबंध देऊन पवित्र केलेल्या अशा महत्त्वपूर्ण जागा मात्र सुदैवाने उपलब्ध आहेत. त्या पवित्र जागांना पंथीय भाषेत स्थान असे संबोधले जाते. स्थानांच्या ठिकाणी प्रसन्नतापूर्वक कृपाशक्तीचा निक्षेप जसा असतो तसा मा मायाशक्तीचाही निक्षेप असतो. तत्त्वज्ञानाच्या परिभाषेत सांगावयाचे तर स्थानांच्या ठिकाणी मायाशक्तीचे कार्य प्राधान्याने वर्तत असते, तर प्रसादात परमेश्वर अवताराने प्रसन्न होऊन दिलेल्या वस्त्र अथवा भौतिक वस्तू कृपाशक्तीचे कार्य अधिक्याने कार्य करीत असते. प्रसाद हे वस्तू रूप असतात. स्थानांच्या ठिकाणी मायाशक्तीचे अधिक्य असल्याने विघ्ने दूर होणे, मनोकामना पूर्ण होणे, स्थिती होणे, वेध लागणे, चित्ताचे ठिकाणी प्रसन्नता निर्माण होणे आदी कार्य होतात. शिवाय प्रत्यक्ष परमेश्वरी स्पर्शाला वंदन केल्याने लाभ होतो, परमेश्वराची प्रसन्नता प्राप्त होते, विधी सबीज होते. स्थान हे निर्दोष निर्गुण असते. स्थानामुळेच. दंडवत प्रणाम.